रणरागिण तू अशी वाघीण तू, तुझ्या धैर्याने नटलाय धनगरवाडा. रणरागिण तू अशी वाघीण तू, सुखी राहू दे धनगरवाडा.
त्याच्या आईला ह्याच्याने टोपी पडली असते ना हो आता. काय त्याच्या मायला.
ए नाना, नाना कुठे?
काय रे, कशाला काय कोण?
नाना कुठे आहे नाना?
मग नानाचा काय बा तुझ्या मोहर उभा आहे काय?
मला गांडावतोय होय. नाना माझी म्हाताऱ्या खोसकांड पर पिकलेलं.
शिंग्या, रात्रीची झोप काय झाली नाही का तुझी अजून? हा, एक झापड दिली ना तर दिवसा तुला चांदणं दाखवू काय?
आता कळलं तू नानाच आहे म्हणून.
असं वय.
असं बोलल्यावर कसं बरं वाटतंय.
मुद्द्यावर बोल, का आलायस बोल की.
दाढीला डांबार का लावलं या?
तुला ही दाढीला डांबर दिसतोय वय का?
मग
ही कलप केलाय सगळा केसाला आणि दाढीला.
कलाप केलाय. आईला तुमचं बरं आहे आपलं. तरण्याचं झालं कोळसन, म्हाताऱ्याला आलं बाळस.
काय म्हणला? काय
नाही तुम्हाला नाही कळायचं. बरं ती रम्या कुठे आहे?
काय रम्याकडे काम आहे आता?
कुठे आहे सांगा की.
रम्या कॉलेजला गेला असेल.
काय पण बोलताय राव, काय जिबीला हाडबीड आहे का नाही?
काय झालं?
कॉलेजला सुट्ट्या लागून 8 दिवस झालंय की.
मग तो तुझ्या बरोबर जातोय रोज म्हणला कॉलेजला, आणि मी इकडं परशाला जातोय सोनाबाईच्या निवडणुकीच्या, म्हणून तर कलप केलाय सगळा.
नाही ती सगळं टिप तुम्हाला माहित नाही हो कुठे गेलाय.
तुझ्या बरोबर जातोय म्हणला तो, तूच त्याच्या बरोबर असतो सारखा.
आता आम्ही काय नवरा बायको आहे होय, आम्हाला माहित असं आहे.
नीट बोल. बघ वाजवीन एक. त्याला शोध कुठं आहे ते मला बी आता बघायला पाहिजे त्याला. काय डोक्याला ताप झालाय, कुठं गेलंय काय गाबडं बी.
का
चल नाही जा लवकर त्याला बघ.
त्याच्यासाठी ते काजीचा निरप घेऊन आल तू.
कोणाचा
दाजी दाजी आमचं दाजी आल्यात म्हणलं रम्याला बोलून आणि त्याच्याकडे काम आहे.
रम्या? आता तुलाच माहिती बाबा रे, जा त्याला बघ तू पण, मी आपण बघतो त्याला आता शोधतो कुठं गेलंय काय काय समजा. तो रोज तुझं नाव सांगतोय आणि तू इथं आला आज मला विचारायला.
बासकी राव किती बोलतान बारक्या पोराला.
चल चालू लाग, बघू द्या मला त्याला कुठे ते. चल निघ लगेच, मलाही त्याला ही एक काम वाढलं आता डोक्याला. काय त्याच्या आईला येते.
डंगर कुठलं.
ए सोना, लय मिजास वाढली तुझी. हा? एवढा मोठा माणूस उभा राहिलेला दिसना होय तुला.
वाट सोड माझी. किती वेळा सांगायचं रे तुला, लाज नाही वाटत? लापाटासारखं सारखं आडवा तू माझ्या.
शेवटचं विचारतोय, तू माघार घेणार आहेस का नाही?
<laughs> काय रे, आता निस्ती उभा राहिली, भ्या वाटा लागलं वय तुला? सरपंच झाल्यावर काय?
ए, तुला पाहिजे तेवढा पैसा घे, पण गप गुमान माघार घे.
भीक नाही घालत तुझ्या पैशाला, चुलीत घाल तुझा पैसा.
हे बघ, उगाच मला माझी अवकात दाखवाय भाग पाडू नकोस.
मला बी बघायचंय तुझी अवकात काय आहे ती.
तर मग बघ आता हा रंगा काय करतोय. तू पण बघशील आणि हा धनगरवाडा पण बघाल अख्खा.
जा जा, बघ ती काय करतो ती. अरे नाही या रंगाचा बेरंग केला का नाही तर सोनाबाई नाव नाही लावणार.
तर बघूच मग, येत्या काळात कळलंच लवकरच कोण कोणावरती भारी पडतो. सोना सोना सोना, तिला कितीदा म्हटले की माझ्याशी लग्न कर. तिला सरपंच नाही आमदार खासदार बनवले असते, पण नाही, तिला मला नखराच दाखवायचा आहे. या रंगाला नाही म्हटली. अरे नुसतं या रंगाचं नाव जरी गावात ऐकलं ना तरी लोकांची फाटून हातात येते, आणि ती मला नाही म्हटली या रंगाला.
भाऊ, नका एवढा त्रास करून घेऊ.
त्रास नका करून घेऊ म्हणतोस, अरे पण ती या रंगाला नाही म्हटली.
भाऊ, तुम्ही थोडं शांत व्हा.
ती या रंगाचा आता रौद्ररूप बघा. निवडणुकीतून माघार घ्यावीच लागन तिला. कशी नाही घेत तेच बघतोय हा रंगा.
ऐकलं का सोना? अगं आपल्या धनगरवाड्यात ना सोनाबाई उभा राहिली, लय चांगलं झालं बघ.
वय वय वय, खरंय तुमचं आत्या. बरं झालं सोनावहिनी उभ्या राहिल्या, आता आपल्या हक्काच्या माणसाला बोलता तरी येतंय.
तर काय सोनाबा, का ग तोंड पाडलं या?
अगं मावशे, निवडणुकीचं टेन्शन आलंय बघ मला.
अगं बाय माझे, अजिबात काळजी करू नकोस बघ, आम्ही समदे आहे तुझ्या बरोबर.
वय वय, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. जर का कोणी आडवा आलं का निवडणुकीतच त्याला आसमान धावतो.
अगं तुम्ही समधी हाय म्हणून मला कशात सुद्धा भ्या नाही बघ. शेवटी धनगरवाड्यावर संग्रामांनाचा आशीर्वाद हाय.
पण वहिनी, मी असं ऐकलंय तो रंग्या म्हण पैसे देऊन निवडणूक जिंकतो.
पैसे वाटून मतं मिळवायला निवडणूक काय बाजार वाटला होय त्या रंग्याला? हा, रंग्यानं किती बी पैसे वाटू दे, आपल्या धनगर समाजाचा स्वाभिमान विकला जाणार नाही आणि आपलं मत लाख मोलाचं आहे, असं वाया जाऊ द्यायचं नाही.
खरंय खरंय.
होय बघ, तू म्हणते तीच बराबर आहे. मस्त सोना आहे खमकी, त्याला पाळता भुई कमी करील बघ आपली सोना.
बर मावशे ऐक, देवळात या, नारळ फोडायचा आहे. आणि सुमे तू पण ये बघ.
वय.
आणि आवरा पटापटा. येऊ का?
होय होय होय.
बर बर.
रम्या, ए रम्या,
काय झालं?
मला का लय टेन्शन आलंय.
टेन्शन ते बी तुला कसलं रे?
हो, तुला माहित नाही वय, इलेक्शन लागलंय.
काय माहित आहे की?
तरी मला विचारतोय कसलं टेन्शन म्हणून.
अरे पण इलेक्शनचं तू कशाला टेन्शन घेतोय?
अरे तिकडं आपली सोना वहिनी उभी आहे आणि तिकडं तुझी सासू.
हा,
हो,
सासू बी राहिले बे.
आता काय सांगायचंय.
असू दे, भारी होईल मग.
अरे येड्या डोक्याच्या, काय पांगळा बिंगळा आहे का?
का नाही का?
हा? अरे विचार कर की, इकडं सोना वहिनी, तिकडं तुझी सासू.
काय? हा हा,
तुझं सोना वहिनीचा प्रचार केला तर काय होईल?
काय होणार?
अरे काजीला किती वाईट वाटल. हा?
बरोबर आहे तुझं, पण वाटू ते वाईट वाटलं तर, पण आपल्याला तर आता सोना वहिनीचा प्रचार करायला लागणार ना.
अरे ती दुसऱ्या भर निघून गेल्यावर तुला कळल का? आणि प्रेम आहे म्हणतो ना तिच्यावर, का वर्ण वर्ण कर तू?
नाही जात असं असतं का? प्रचार केला ती काय जाईल? ती काय एवढी बालिशाही दावा. हा
अरे कसं याला सांगाव, ती म्हणतात ना गाढवाला गुळाची चव काय, तुझी कसली अवस्था. <laughs>
झालं तुझं. तू आपल्या अक्कलने चालू नको. आपण सोन्या वहिनीचाच प्रचार करायचा, कळलं का?
ऐक की, अरे नको का माझं ऐक की, माझ्या डोक्यात एक पिल्यार हाय.
लिहा नाही सांग
<laughs> सांगतो की ऐक की,
सांग.
मी काय करतो म्हणजे तू असं कर, तू सोना वहिनीचा प्रचार कर आणि मी करतो तुझ्या सासूचा.
काय सांगितले? आपली अक्कल चालवायची नाही. आपण दोघे मिळून कुणाचा प्रचार करायचा? कुणाचा?
अरे पण त्यात तुझा पण फायदा आहे, माझा पण फायदा आहे.
तुला कसला फायदा?
वहिनी बद्दल नाही बोलत, वहिनीला बारकी बहीण असन की माझी पण शूटिंग लावतो की.
बस, तुझी बिजी काय शूटिंग बिटिंग काय लावायची नाही आपण. हा तीस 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 शूटिंग शूटिंग.
शूटिंग नाही र, शूटिंग म्हणलं.
बर, मी काय सांगितले, आपलं डोकं चालवायचं नाही, मी सांगतो तसंच करायचं, कळलं का?
हा,
आणि गावात कुणाला इथं धनगरवाडा कळलं ना, ते सासूचा प्रचार करतो. हा काय होईल तुझं? असं मुंडी मुरगाळत मुरगाळतील तुला, कळलं का?
म्हणजे आम्ही असंच उपाशी मारणार होय.
हा तसंच करायचं.
म्हणलं तेवढंच एखादी आयटम मिळाले तर मिळाली.
बर ते जाऊ दे, ऐक तुम्हाला सांगू, फोन बिन काय आला नाही? हा काय नाही?
फोन होय नाही आला.
हा
अरे आल्यावर सांगीन की तुला.
तिला वाट
एवढा काय उतावळावर आणि गुडघ्याला बाशिंग. हा
याचा फोन लागा काय मला करमण झालेला काय, असं मी दिवस ढकलायला लागले माहिती आहे का तुला?
बरं आहे की, जाऊ का? आमच्या पप्पांनी मला दाढीचं बिलेड पान आणायला सांगितलंय. नाही नेल्यावर त्या बिलेड पानाने माझाच गळा कापीन.
जा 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 जा.
जाऊ का?
आणि ऐक, फोन आला नाही लगेच माझ्याकडे काय.
फोन आला की टाकूनच देतो तुझ्याकडे.
ताई, तुझ्या घरी आलं का नाही लय निवांत वाटतं बघ.
हा बोल की दादा. अरे वाटणारच की बाबा, इथं माणसं आहे ती, तिथं कोण आहे सांग बरं, एकटाच येऊन जाऊन.
तिथं एकट्याला नको होतं अगं घरात.
मग तेच म्हणते तुला, थांब म्हणून 4 दिवस राहायला सांगितलं बाबा. हा
हम्म.
होय रे दादा, तुला पोरगी कशी वाटली रे?
हा? अगं मला पोरगी पसंत आहे, पण मला करतील का पसंत?
आहे ना? अरे तुला पसंत करायला काय झालं रे?
<laughs>
अरे तू एकदम देखना दिसतू, अगदी सलमान खान सारखा, माहितीये का? टेन्शनच घेऊ नको तू.
ताई, दाजी कवा येते?
हा दाजी येतेल, त्यांनी या आठवड्याभरात येतो म्हणून सांगितलं होतं, पण काय झालंय माहितीये का, सुट्टीचं नक्की नाही ना त्याच्या.
सांग की लवकर सुट्टी काढायला. दाजी आलं म्हणजे कसं त्या पाहुण्यांचं विचारून टाकू काय म्हणते ती ती, आणि जमवून लगेच माझी सुट्टी आहे तर उरकून टाकलं असतं लग्न.
अरे तेच करायचंय बाबा, पण येऊ दे तरी भाऊजीला. हा एवढी गडबड करायला लागलाय.
अगं तसं नाही, काय होतंय तुला सांगतो, सुट्टीवर आलं तर 4 दिवस तिथं, 4 दिवस तुझ्याकडे येऊन राहावं लागतंय.
अरे मग इथंच राहा की, मी काय तुला हाकलून देते होय?
अगं तसं नाही, पण आपलं घर ते आपलं, आपल्या घरात आपली लक्ष्मी नको का?
अरे तुझी लक्ष्मी आल्यावर जा बाबा, तिथंच राहा, मग परत नाही तुला इकडे बोलवणार, पण तोपर्यंत राहा बाबा इथंच. हा
होय.
बरं का बापू, फौजी म्हटल्यावर माझ्या मनात थोडं खरखरा करतो.
अरे हाय खरखरा गेल्या आयुष्याचा प्रश्न आहे पोरीच्या.
लेख मात्र
चांगलं पाहुणं
हो चांग भलं, या या या
चांग भलं. या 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 पाहुणं, चांग भलं.
काय बोललं, चाललो होतो इकडं
हा बस.
बर बर, नाही आलं ते बरं झालं की.
खाल्लाकडं, म्हणलं भेटून जावं.
हा आलं ते बरं झालं, चांगलं झालं. हा
बर पाहुण, आता काय झालं, 8 दिवस झालं मुलगी बघून गेलेलो.
हा
बर
काय तुमचा आता काय निर्णय आहे ते काय कळला नाही अजून, तेच विचारायसाठी आलो होतो.
ह्या बघा पाहुणं, तुम्हाला स्पष्ट बोलतो, फौजी काय आम्हाला चालत नाही.
हा,
तर कसं आहे, आमचं स्पष्ट मत आहे की आम्ही फौजीला मुलगी देणार नाही.
फौजी चालत नाही?
नाही हो.
फौजी चालत नाही.
पण का, कशासाठी?
अहो उद्याचं भविष्याचं थोडंसं वाईट वाटतं व खरखरा मनात येतो.
पण काय भविष्याचं वाईट वाटायसारखं काय आहे? हे स्पष्टच बोला तुम्ही, काय असेल ते.
कसं आहे, आमच्या मुलीच्या भवितव्याचा प्रश्न आहे तो.
अहो, हो बरोबर आहे, भवितव्याचा प्रश्न आहे, पण कारण काहीतरी असेल ना की बाबा फौजी नाही चालत म्हणून.
अहो कसं आहे आता, कसं आहे, कुठली गोष्ट काय सांगून वेळ येत नाही.
बरं का पाहुणं, पोरग तुमचं असतो बाउडरवर, उद्याचं काय कमी जास्त झालं तर ती बिनकामाचं आमच्या लेकीला बघायचं येईल, म्हणून थोडं मन नाराज आमचं होतंय बघा.
अहो तुम्ही फौजी म्हणून त्याचं घरदार सगळं पसंत आहे म्हणता, हा, आणि वरनं तुम्ही फौजी जावई नकोय म्हणता.
होय
अहो तुमच्यासारख्या माणसाकडून ही अपेक्षा नव्हती बघा. अहो तुम्हाला फौजी म्हणजे वाटलं कोण? अहो तिकडं बॉर्डरवर अहो रात्र कष्ट करत्यात, तिकडं दुश्मनाबरोबर लढा देत्यात, त्यावेळेस आपण सुखाची झोप झोपतोय आणि तुम्ही त्यांच्याबद्दल असा विचार करताय.
होय
आहे की बरोबर.
अहो लय लांबची गोष्ट बोलत नाही, माझी 10-12 वर्षाची पोरगी आहे, तिला पहिलं स्थळ जरी लष्करातल्या कुठल्या सैन्याचं आलं ना, पहिलं लग्न लावून देईन, बाकी तिचं आयुष्य पुढचं पुढं काय असेल ते असेल देवावर सोडून देतो आम्ही, पण तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती आम्हाला.
सर बाबा.
हा पण बघा तुम्ही जे इथं आलो आमचा मान सन्मान केला त्यासाठी धन्यवाद. येतो, आणि तुम्ही किती जरी काय म्हणला तर आम्हाला काय आता आमचा पोरगा तुम्हाला नवरदेव म्हणून द्यायचा नाही, तुमची पोरगी आम्हाला करायची नाही. येतो, धन्यवाद. चल इजू, राहू द्या,
अहो थांबा थांबा, अहो थांबा थांबा पाहुणं, अहो थांबा.
नाराज नका हो पाहुणं.
काय ऐकूनच नाही घ्यायचं आम्हाला.
बस बाबा बस.
ये बस.
कार लय चेहरा पडलाय तुझा बाबा.
काय नाही ताई, आलतो इकडं पाहुण्याकडं,
बर
कुठल्या?
ते आपण बघितलेली पोरगी नव्हती का त्या दिवशी?
बर बर.
अरे तीच विषय चालला होता आमचा.
कार काय झालं, काय म्हणली पाहुणे?
काय ती म्हणतात नाही द्यायची पोरगी फौजीला.
त्यो
का?
हे जो सांगला का तू काय सांगू आता.
पाहुणं म्हणलं पोरगा तिकडे 6-6 महिने बॉर्डरवर असतोय, उद्या जर त्याच्या काय जीवाचं बरं वाईट झालं तर आमच्या पोरीनं कोणा तोंडाकडे बघायचं.
काय फौजी आहे म्हणून असं विचार.
तसं पण मी बोललो बरं का फौजी तिथं. ताई मी म्हणलं त्यांना माझी पोरगी असती तर मी दिली असती लगेच कुठल्या पण फौजीला, जे काय असेल तिच्या नशिबातलं. अरे फौजी त्यांचं काय एवढं, अरे तुझ्यासाठी लाईन लावतो फौजी मी.
अरे आबा तू ग बस. अरे आम्ही तिकडं जीवाचा विचार न करता देशासाठी लढतोय रे, आणि आमच्यासारख्या माणसांबद्दल या लोकांचा असलं विचार.
अरे बा, पोरग काय बुरट बुरट आहे वैर, नोकरीला अरे चांगलं सरकारी.
खरं आहे की ताई, पण नाही त्या लोकांना समजलं. आता काय द्यायचं सोडून काय फौजी म्हणावं घेतो तू.
तिथं नोकऱ्या नसणाऱ्यांना, उंडग्यागत फिरणाऱ्यांना, बेरोजगारांना, अरे दारू पिऊन पडणाऱ्यांना पोरी देते ती माणसं, त्यांची लग्न होते ती. आणि आम्ही देशासाठी लढतोय, त्याचा कोणाला अभिमान नाही.
आम्ही सगळं समजून सांगायचा प्रयत्न केला, नाही ऐकलं.
माणसं नाही त्यांना समजून घ्याय.
हे बघ ताई, आबा, तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, आता इथनं पुढं जर माझ्या लग्नाचा विषय कोणी काढला का नाही तर बघा,
असं बोलून चालतोय फौजी.
अरे तशी राग डोक्यात घालून घेऊ नको बाबा.
मी कुणाचं ऐकणार नाही. आता माझं लग्न फक्त देशसेवेशी.
अरे फौजी ऐक, अरे फौजी.
ए दादा थांब.